तर मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण ज्या लॉटरीची आतुरतेने वाट पाहत होतात ती कोकण मंडळाची 5285 घरांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपण त्याच्या संदर्भातले डिटेल्स आहेत ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत, नेमका वेळापत्रक काय असणार आहे किंवा घरं कुठे असणार आहेत. आज मित्रांनो आपण नेमका ही जी काही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या जाहिरातीची जे काही सविस्तर डिटेल्स कसे बघायचे, त्याशिवाय या योजनेची जाहिरात कशी पाहायची किंवा बुकलेट कसं डाउनलोड करायचं हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही म्हाडाची कोकण मंडळाची जाहिरात प्रसिद्ध झालेली मित्रांनो, ती आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. किंबहुना 12 जुलैच्या वृत्तपत्रामध्ये सुद्धा ती जाहिरात प्रसिद्ध झाली, तिची शॉर्टकट जाहिरात होती, पण आज डिटेल जाहिरात ही त्यांच्या वेबसाईटला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि आजपासूनच यासाठी जे ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया आणि ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही डिटेल्स आहेत, जे काही जाहिरात आहे, नेमकं PDF जाहिरात कशी बघायची, आणि कारण हाच प्रश्न होता की जाहिरात आली का, 2 दिवसापासून सातत्यानं मला कमेंट्स येत होते की सर जाहिरात आली असेल तर आम्हाला पाठवा, जाहिरात आम्हाला बघायची आहे, किमती बघायच्या आहेत, लोकेशन बघायचे आहेत. तर मित्रांनो, आज ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यामुळे आपण हा डिटेल व्हिडिओ बनवतोय. सर्वप्रथम आपण यासाठी जाहिरात कशी बघायची किंवा बुकलेट कसं डाउनलोड करायचं हे पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता जास्त उशीर न करता आपण पाहूया नेमका ही जाहिरात आणि बुकलेट कसं डाउनलोड करायचं ते.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला ही सगळी माहिती पाहण्यासाठी जाहिरात कशी पाहायची, कुठे पाहायची यासाठी आपल्याला सर्वप्रथम म्हाडाच्या संकेतस्थळावर व्हिजिट करायची आहे, भेट द्यायची आहे. या ठिकाणी पाहू शकता जी काही संकेतस्थळ आहे मित्रांनो म्हाडाची, mhada housing.mhada.gov.in. तुम्ही जरी म्हाडा डॉट लॉटरी जरी तिथे टाईप केलं तरी ते म्हाडा लॉटरी 2023 असं ओपन होईल. त्याच्यानंतर हे म्हाडाची इथे जे म्हाडा आहे https://lottery.mhada.gov.in ही संकेतस्थळ ओपन होईल. या संकेतस्थळावर गेल्यानंतर तुम्हाला इथे खूप अलग अलग तुम्हाला ऑप्शन्स दिसतील, नाशिक, कोकण, छेडा रेसिडेन्शियल, पुणे, मुंबई वगैरे सगळं. तुम्ही कुठल्याही एका याच्यावर क्लिक करा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला कोकण दिसते इथे, इथे कोकण मंडळ दिसतील 2023 23 जरी असेल तरी मी कुठल्याही याच्यावर क्लिक केला तरी तुम्ही या पेजवरती याल. या पेजवरती आल्यानंतर मित्रांनो स्टार्ट नाव आणि व्ह्यू स्कीम्स असं आहे. आता हे पेज जे आहे ते आहे https://housing.mhada.gov.in हे संकेतस्थळ आहे. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याच्यावर आल्यानंतर मित्रांनो स्टार्ट नाव किंवा view live scheme. Start now म्हणजे तुम्हाला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्ही स्टार्ट नाव करू शकता, पण आपण आज फक्त नेमकं स्कीम बद्दल माहिती पाहतोय आणि म्हणून आपल्याला व्ह्यू लाईव्ह स्कीम वरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू लाईव्हला क्लिक केल्याच्या नंतर कोकण, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि म्हाडा CDP तुम्हाला कोकण मंडळावरती क्लिक करायचं आहे. कोकण मंडळावर क्लिक केल्याच्या नंतर इथे जी जाहिरात असते मेन, इथे जाहिरात ऍक्च्युली ओपन नाही, तिथून डाउनलोडचा ऑप्शन नाहीये. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे वेगवेगळे स्कीम्स दिसतील, याच्यामध्ये तुम्ही सगळे डिटेल पाहू शकता. पण आपल्याला जर PDF हवं असेल तर PDF साठी तुम्हाला वरती 3 डॉट दिसत आहेत, त्या 3 लाईन्सवर क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर पहिले दिसतं होम, न्यूज, क्विक लिंक्स. तुम्हाला क्विक लिंक्स वरती क्लिक करायचं आहे. क्विक लिंक्सवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. Quick links, Mumbai board, Pune board, Konkan board, त्याच्यानंतर Chhatrapati Sambhajinagar board, Nashik board, Nagpur board. तुम्हाला कोकण बोर्डमध्ये तुम्हाला ती ॲडव्हर्टाइजमेंट दिसेल किंवा क्विक लिंकच्या फर्स्ट इथे बघा कोकण बोर्ड लॉटरी जुलै 2025 किंवा कोकण बोर्डाच्या ऑप्शनमध्ये पण कोकण बोर्ड लॉटरी जुलै 2025 ॲडव्हर्टाइजमेंट, म्हणजे इथे तुम्ही क्लिक करून ॲडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करू शकता. बघा मित्रांनो, या ठिकाणी अजूनही माहिती पुस्तिका उपलब्ध केलेली नाही, पण माहिती पुस्तिका सुद्धा लवकरच उपलब्ध करून दिली जाणार आहे. इथे मी क्लिक करतो, या क्लिक केल्यानंतर ही जी काही ॲडव्हर्टाइजमेंट ती डाउनलोड होणार आहे. आता मी तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट दाखवतो नेमका कशी आहे, त्याच्यात काय काय महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत. हे डाउनलोड झाले मित्रांनो, अशा प्रकारचे तुम्ही ही ॲडव्हर्टाइजमेंट पाहू शकता जे काही म्हाडाने प्रसिद्ध केलेली आहे. याच्यामध्ये संगणकीय सोडतीचं वेळापत्रक जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे ते वेळापत्रक दिलेलं आहे. त्याच्यानंतर इतर ज्या काही स्कीम्स आहेत त्या स्कीम संपूर्ण प्रॉपरली माहिती दिलेली आहे. तुम्ही ती माहिती पाहू शकता कशा प्रकारे स्कीम दिलेली आहे. जे काही इन्कमच्या बाबतीत म्हणा किंवा इतर जे काही अटी आणि शर्ती आहेत, हे सगळे अटी आणि शर्ती आपण पुढील भागात पाहणार आहोत. पण नेमका हे जी जाहिरात कशी बघायची किंवा हे डाउनलोड कसं करायचं यासाठी अनेकांचे प्रश्न आलेले होते, म्हणून आपण नेमकं ही जाहिरात बघितलेली आहे. आता इथे जे काही शेड्यूल दिले मित्रांनो, वेळापत्रक, तुम्ही वेळापत्रक पहा. सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची स्वीकृतीची सुरुवात झालेली आहे 14 जुलै 2025 दुपारी 1 वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची अर्थातच सॉरी पेमेंट करण्याची स्वीकृतीची सुरुवात झालेली आहे 15 जुलै 2025. उद्यापासून पेमेंट करू शकता 12 वाजल्यापासून. ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची शेवटची तारीख, अंतिम मुदत आहे मित्रांनो 13 सप्टेंबर 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. ऑनलाईन अर्ज, ऑनलाईन सर्व प्रकारच्या पेमेंट स्वीकृतीसाठी तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं असेल तर 14 ऑगस्ट 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत, म्हणजे एक महिन्याचा कालावधी आहे तोपर्यंत तुम्ही हे ऑनलाईन अर्ज पेमेंट करू शकता. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी, फर्स्ट ड्राफ्ट लिस्ट, आपण ज्याला चेकलिस्ट म्हणतो, चेकलिस्ट लागणार आहे 21 ऑगस्ट 2025 संध्याकाळी 6 वाजता. प्रारूप यादी प्रसिद्ध झाल्यापासून ऑनलाईन दावे हरकती दाखल करण्याचा अंतिम दिनांक व वेळ, म्हणजे तुम्हाला जर काही ऑब्जेक्शन असेल लिस्टवरती तुमचं नाव नसेल, तुम्ही पेमेंट केलंय पण तुमचं नाव आले नसेल, त्यासाठी तुम्हाला हरकती दाव्यासाठी अंतिम दिनांक आहे 25 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादीची प्रसिद्धी, फायनल ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे 1 सप्टेंबर 2025 संध्याकाळी 6 वाजता. सोडत दिनांक आणि वेळ, लॉटरी कधी होणार आहे तर 3 सप्टेंबर 2025 सकाळी 10 वाजता ही लॉटरी घोषित केली जाणार आहे. सोडतीचं स्थळ आहे मित्रांनो डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे, जो मानपाडा या ठिकाणी आहे. सोडतीतील यशस्वी अर्जदारांची नावे म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे, ज्यांना या लॉटरीत घरे लागतील त्यांची नावे 3 सप्टेंबर 2025 संध्याकाळी 6 वाजता म्हाडाच्या वेबसाईटला प्रसिद्ध केली जाणार आहेत. हे सगळे महत्त्वाचे बाबी आहेत मित्रांनो. त्याशिवाय अनेकांनी विचारलं की नेमकं उत्पन्नाची अट काय आहे, तर उत्पन्नाची मर्यादा तुम्ही या ठिकाणी मी तुम्हाला झूम करून दाखवतो, तुम्हाला ते माहिती असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला जे काही उत्पन्नाची मर्यादा आहे ती वेगवेगळी आहे. अर्थातच तुम्ही पाहू शकता जे काही मुंबई महानगर क्षेत्र आहे, पुणे महानगर क्षेत्र, अर्थातच PMRDA, MMRDA, NMRDA, Nagpur सुधार प्रन्यास, म्हणजे ज्या ठिकाणी 10 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे अशा लोकसंख्या ज्या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी जर स्कीम आली असेल तर तेथील अत्यल्प उत्पन्न गट अर्थातच EWS उत्पन्न गटासाठी 6 लाखापर्यंत उत्पन्न असणं आवश्यक आहे. अल्प उत्पन्न गटासाठी 9 लाखापर्यंत उत्पन्न असणं आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न सांगतोय मी. मध्यम उत्पन्न गटासाठी 12 लाखापर्यंत पाहिजे आणि उच्च उत्पन्न गट कमाल मर्यादा नाही. 12 लाखापेक्षा किती जरी असेल त्याला कमाल मर्यादा देण्यात आलेली नाही. हे 10 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेली अर्थातच शहरी भागासाठी आहे. ग्रामीण भागामध्ये काय अट आहे, ज्या ठिकाणी 10 लाखापेक्षा काही कमी जनसंख्या आहे अशा ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठी 4.5 लाखापर्यंत उत्पन्न पाहिजे. अल्प उत्पन्न गटासाठी 7.5 लाखापर्यंत उत्पन्न पाहिजे. मध्यम उत्पन्न गटासाठी 12.5 लाखापर्यंत उत्पन्न पाहिजे आणि उच्च उत्पन्न गटासाठी कमाल मर्यादा नाही. इथे घराचं क्षेत्रफळ दिले मित्रांनो, 30 चौरस मीटर पर्यंत EWS उत्पन्न चौरस मीटरचं घर असणार आहे. अल्प उत्पन्न गट कार्पेट एरिया 60 चौरस मीटर पर्यंत, मध्यम उत्पन्न गट 90 चौरस मीटर पर्यंत आणि उच्च उत्पन्न गट 90 चौरस मीटर वरील घरांसाठी ही मर्यादा लागू करण्यात आलेली आहे. म्हणून ही बाब सुद्धा या ठिकाणी लक्षात घ्या. आता इथे एवढंच आहे मित्रांनो की अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अत्यल्प आणि अल्प दोनही गटासाठी अर्ज करू शकतो. लक्षात घ्या, अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अत्यल्प आणि अल्पसाठी अर्ज करू शकतो. अल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अल्प आणि मध्यमसाठी अर्ज करू शकतो. मध्यम उत्पन्न गटातील व्यक्ती मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतो आणि उच्च उत्पन्न गटातील व्यक्ती फक्त उच्च उत्पन्न गटासाठीच अर्ज करू शकतो. हे सगळं इथे प्रॉपरली दिलेले आहे, तुम्ही हे सगळे नियम पाहून घ्या. आणि याच्या व्यतिरिक्त मित्रांनो अनेक इतर अटी आणि नियम आहेत, हे सगळे आपण पुढील भागामध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर महत्वाचं म्हणजे याचं बुकलेट जे काही माहिती पुस्तक आहे अद्यापही प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो मित्रांनो, तर ते बोलले की संध्याकाळपर्यंत म्हणजे रात्री 9-10 वाजेपर्यंत हे बुकलेट पब्लिश केलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर आपण बुकलेटमधील जे काही अटी आहेत, जे काही नियम आहेत ते सगळे आपण अटी आणि नियम पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका बुकलेट कसं डाउनलोड करायचं किंवा जाहिरात कशी बघायची, नेमका कोणते कोणते ठिकाण आहेत आणि किती घरे असणार आहेत आणि नेमका अंदाज एक तुम्हाला आला असेल की कमीत कमी घर आणि जास्तीत जास्त किमतीचं घर, हे सगळं तुम्हाला आता एक अंदाज आलेला असेल. आता पुढील भागात आपण सगळ्या ठिकाणचे डिटेल्स की नेमका प्रत्येक प्रकल्पाचे डिटेल पाहूया, नेमका किमती किती असणार आहेत, कार्पेट एरिया काय असणार आहे, त्यांचा फ्लोअर प्लॅन काय असणार आहे, त्यांची ठिकाणं कोणती कोणती असणार आहेत, हे सगळी माहिती आपण पुढील भागात पाहणार आहोत. त्याशिवाय ठाण्यातील प्रकल्पाला साईट व्हिजिट करणार आहोत. इतर जे काही प्रकल्प दिलेले आहेत त्या त्या ठिकाणी आपण शक्य तेवढ्या प्रकल्पाच्या ठिकाणी जाऊन साईट व्हिजिट करून तेथील माहिती देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. म्हणून प्लीज तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून ठेवा, जेणेकरून म्हाडाच्या कोकण मंडळाच्या लॉटरीचे सगळे अपडेट, मुंबई मंडळाच्या लॉटरीचे सगळे अपडेट, पुणे मंडळाच्या लॉटरीचे सगळे अपडेट हे आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, तुम्हाला होम लोनशी रिलेटेड काही काम असेल, होम लोनची काही अडचण असेल, होम लोन तुम्हाला करायचं असेल तर आम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. त्याशिवाय तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर नक्कीच आम्ही दिलेल्या नंबरवरती, याच नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया पूर्ण करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.